नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे royal shetkari raja यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण येवला कांदा बाजार भाव जाणून घेणार आहोत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व इतर शेतकरी मित्रांनाही शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरू करूया. हे बघू शकता लाल कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
सोळा सत्तर.
सोळा सत्तर. कुठला कांदा? गोलवाडी. हे बघू शकता मित्रांनो, सोळा सत्तर रुपये गेला. सोले कांदे भाऊ का भाव गेले?
दोनशे एकोणऐंशी.
दोनशे एकोणऐंशी. कुठला कांदा? येवल्याचा. हे बघू शकता मित्रांनो, दोनशे एकोणऐंशी रुपये गेला. सोले कांदे. लाल कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
एक हजार रुपये.
एक हजार. कुठला कांदा?
शूर बंगला.
शूर बांगला. हे बघू शकता मित्रांनो, एक हजार रुपये. हे बघू शकता लाल कांदा आहे. भाऊ का भाव गेले?
सातशे एक्केचाळीस.
सातशे एक्केचाळीस. कुठला कांदा? पांढरवाडी. हे बघू शकता सातशे एक्केचाळीस रुपये गेला.
घ्या.
हे बघू शकता मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. काका भाव गेले? अकराशे पंचवीस. कुठला कांदा? कुठला कांदा? माटुल टाणा. हे बघू शकता अकराशे पंचवीस रुपये गेला. कांदा मित्रांनो मीडियम साईजमध्ये.
शहाऐंशी रुपये गेला.
भाऊ का भाव गेले?
एक हजार शहाऐंशी रुपये गेला.
एक हजार शहाऐंशी. कुठला कांदा?
गाऊन गाव.
गाऊन का. हे बघू शकता एक हजार शहाऐंशी रुपये गेला. उन्हाळा कांदा मित्रांनो. काका भाव गेले?
सहाशे
सहाशे एकाहत्तर. कुठला कांदा?
धुळगाव.
धुळगाव. हे बघू शकता सहाशे एकाहत्तर रुपये गेला. लाल कांदा मित्रांनो मीडियम साईजमध्ये. काका भाव गेले?
बाराशे एकसष्ट.
बाराशे एकसष्ट. कुठला कांदा?
ओगदी.
अगदी. व्हरायटी कोणती कांद्याची?
येलोरा आहे चायनाची.
येलोरा. हे बघू शकतो बाराशे एकसष्ट रुपये गेले. व्हरायटी येलोरा आहे. उन्हाळा कांदा मोठ्या साईजमध्ये. बाबा का भाव गेले? अकराशे एक रुपये. व्हरायटी कोणती कांद्याची? हे बघू शकता अकराशे एक रुपये गेले. हा का. हे बघू शकतो लाल कांदा आहे मीडियम साईजमध्ये. भाऊ का भाव गेले?
एक हजार.
हे खादड कांदे मित्रांनो. काका भाव गेले?
एक्क्याण्णव.
तीनशे एक्क्याण्णव. कुठला कांदा?
एरंडगाव.
एरंडगाव. हे बघू शकता तीनशे एक्क्याण्णव रुपये गेला. का लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये.
मीडियम.
काका भाव गेले?
काय बाराशे अठ्ठावीस रुपये गेले.
बाराशे अठ्ठावीस. कुठला कांदा?
भायगाव बिलावणी.
बायगाव बेलोनी. व्हरायटी कोणती कांद्याची?
काय आपले चायनाची कांदा.
चायना.
हा, घरगुती नाही.
हे बघू शकता, बाराशे अठ्ठावीस रुपये गेला. हे बघू शकता, उन्हाळा कांदा मोठ्या साईज मध्ये. भाऊ का भाव गेला?
बाराशे एक्कावन्न.
बाराशे अकाउंट. कुठला कांदा?
ममदापूर.
ममदापूर. व्हरायटी कोणती कांद्याची?
घरगुती.
घरगुती. हे बघू शकता, बाराशे अकाउंट रुपये गेला. कांदा आहे मीडियम साईज मध्ये. बाबा का भाव गेला?
बाराशे.
बाराशे. कुठला कांदा?
वाईट होती.
वायबुती. हे बघू शकता, बाराशे रुपये गेला कांदा आहे. कांदा मित्रांनो एकदम क्वालिटी मीडियम साईज मध्ये. काका का भाव गेले कांदा?
सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. कुठला कांदा?
तळवाडा.
तळवाडा. व्हरायटी कोणती? घरचं बियाणं. हे बघू शकता, पंधराशे पंच्याण्णव रुपये गेले. उन्हाळा कांदा मीडियम साईज मध्ये आहे. भाऊ का भाव गेले?
सातशे सदोतीस.
सातशे सदतीस. कुठला कांदा?
धामणगाव.
धामणगाव. हे बघू शकता, सातशे सदतीस रुपये गेले. बघू शकता, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, लाल कांदा. काका भाव गेला कांदा?
सतराशे एक्कावन्न.
सतराशे एकावन्न. कुठला आहे?
तळवाडा.
तळवाडा. व्हरायटी कोणती कांद्याची? घरचं बियाणं. हे बघू शकता, सतराशे एकावन्न रुपये गेले. बघू शकता, उन्हाळा कांद्याची गोल्टी मित्रांनो. काका का भाव गेली गोल्टी? चारशे वीस. कुठली गोल्टी? चलगाव. हे बघू शकता, चारशे तेवीस रुपये गेली. लाल कांदा मित्रांनो मीडियम साईज मध्ये. बाबा का भाव गेला कांदा?
पंधराशे.
पंधराशे. कुठला कांदा?
तळवाड्याचं.
तळवाडा. व्हरायटी कोणती?
मराठी घरगुती तयार करेल.
घरगुती बियाणं. हे बघू शकता, पंधराशे रुपये गेले. उन्हाळा कांदा मित्रांनो एकदम क्वालिटी कांदा आहे. काका का भाव गेला?
चौदाशे शहाण्णव झाला.
चौदाशे शहाण्णव. कुठला कांदा? भुलेगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
अंबर आहे.
आंबार. हे बघू शकता मित्रांनो, चौदाशे शहाण्णव रुपये गेला आहे. कांद्याची व्हरायटी आंबार आहे. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा मित्रांनो. भाऊ का भाव गेले?
बारा चौसष्ट.
बारा चौसष्ट. कुठला कांदा?
भुलेगाव.
भुलेगाव. व्हरायटी कोणती?
पंचगंगा.
पंचगंगा. हे बघू शकता, बाराशे चौसष्ट रुपये गेले. कांद्याची व्हरायटी पंचगंगा आहे. लाल कांदा मित्रांनो मीडियम साईज मध्ये आहे. भाऊ का भाव गेला कांदा?
सोळाशे एकावन्न.
सोळाशे अकाउंट. कुठला आहे?
अंगुलगाव.
अंगुलगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
ते घरकुल बियाणं.
घरचं बियाणं. हे बघू हे बघू शकता मित्रांनो, सोळाशे अकाउंट रुपये गेले. खरं भाऊ.
हे बघू शकतो मित्रांनो, उन्हाळा कांदा आहे, एकदम क्वालिटी. काका, का भाव गेले कांदे?
तेरा एकसष्ट.
तेराशे एकसष्ट. कुठला कांदा?
बोलेगाव.
भुलेगाव. व्हरायटी कोणती कांद्याची?
हा.
व्हरायटी कोणती कांद्याची? घरचं बियाणं नाही. हे बघू शकता, तेराशे एकसष्ट रुपये गेले. हा कांदा आहे. हे बघू शकता मित्रांनो, एकदम क्वालिटी कांदा उन्हाळा. भाव का भाव गेले? चौदा एकावन्न. कुठला कांदा? चिचोंडी. व्हरायटी कोणती कांद्याची? घरगुती बियाणं. हे बघू शकता, चौदाशे एकावन्न रुपये गेले. उन्हाळा कांदा, एकदम क्वालिटी कांदा आहे. भाऊ, का भाव गेले?
चौदा एकसष्ट.
चौदा एकसष्ट. कुठला कांदा?
चिचुंडी.
चिचोंडी. व्हरायटी कोणती?
घरगुती.
घरगुती बियाणं. हे बघू शकता, चौदाशे एकसष्ट रुपये गेले.
हा, दोनशे वीस.